नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. युद्धाच्या संदर्भातल्या ज्या बातम्या आणि विशेषतः सोशल मीडिया आणि चॅनल्सवरती जो धुमाकूळ गेले काही दिवस घातल्या गेलेल्या, आता त्याच्या संदर्भातल्या बातम्या यायला लागलेल्या आहेत की हे जे काही सगळं आरडाओरडा, धिंगाणा, काहीतरी चेव आल्यासारखं किंवा नको त्या बातम्या, खोट्या बातम्यांचा पूर, त्याच्यावर आम्ही वेगळा व्हिडिओच केला, ते थोडं बाजूला आपण ठेवूयात. सगळ्यांना असं वाटतं आहे की बहुतांश जणांनी तसं मांडलेलं पण आहे की पहलगाम कसं ते झालं, त्याच्यानंतर नियोजन कसं करण्यात आलं आणि सहा तारखेच्या मध्यरात्री तो जो कसा नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक कसे झाले. आता मी जरा मांडतोय तो वेगळा विषय आहे. दिसताना जरी असं दिसत असलं की त्या सव्वीस जणांची, निरपराध जणांची हत्या झाली आणि आपण एअर स्ट्राईक केले साधारणतः पंधरा सोळा दिवसामध्ये, सतरा दिवसामध्ये. खरं तर तुमच्या असं लक्षात येईल, थोडंसं बारकाव्याने ह्या सगळ्या बातम्या तुम्ही पहा, म्हणजे आपण सिंधू नदीचा जो करार आहे तो रद्द करणे, सिंधू नदीचा करार रद्द केल्याने एका रात्रीतून फरक पडत नसतो. तो जर रद्द करायचा होता तर त्याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार अकरा दोन हजार म्हणजे अकरा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला मोदी सरकार सत्तेत आल्याच्या नंतर नितीन गडकरींनी एकदा असं वक्तव्य केलं होतं की सिंधू नदीतील पाण्याच्या वरचे जे प्रकल्प आहेत ते मार्गी लागले पाहिजे, वीज निर्मिती त्याच्यावरती झाली पाहिजे, असा तो विषय होता. तेव्हा कोणी त्याच बातमीकडे लक्ष दिलं नाही. दहा वर्षापूर्वीची गोष्ट म्हणजे इतकं दूरगामी आपलं नियोजन चालू होतं की वेगवेगळे प्रकल्प जे अर्धवट आहेत ते पूर्ण करणे किंवा जे धरणं आहेत त्याच्यातला गाळ काढणे, हे सगळं चालू आहे गेल्या साधारणतः दहा अकरा वर्षांपासून. आणि त्याचा एक शेवटचा टप्पा म्हणून आता आपण तो करार रद्द केलेला. अचानक करार रद्द केला नंतर म्हणजे तहान लागली आणि विहीर खणतोय असं नाहीये. दुसरं तुम्हाला मी उदाहरण सांगतो, तुम्ही ह्या दृष्टीने ह्या सगळ्याकडे बघा. राफेलचा जो मोकरी केल्यासारखं जोक केला त्या अजय राय यांनी, Congress चे युपीचे अध्यक्ष, आणि ते कसे तोंडावर आपटले. ह्याच राफेलवरती चौकीदार चोर है, चौकीदार चोर है नावानं राहुल गांधींनी बोंब केली होती. सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण मीनाक्षी लेखी यांनी नेलं, राहुल गांधीला लेखी स्वरूपात माफी मागावं लागली. ज्या राफेलवरती ही बोंब केल्या गेलेली होती त्याच्यातलं त्या काळातलं निर्मला सीतारामन यांनी ज्या संसदेमध्ये बोलल्या त्याच्यातला एक मुद्दा असा होता ज्याच्याकडे दुर्लक्ष झालं की हे युद्धात वापरल्या जाणारं शस्त्र असल्यासारखं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातल्या सगळ्याच गोष्टी सांगता येत नाहीत. ह्याच्यातले जे काही भाग आहेत, जे काही विषय आहेत, नुसतं जेट वेगळं आणि त्याच्यावरती जे शस्त्र असे लादलेले असतात सगळे त्यांना संपन्न केलं असं ते सांगता येत नाही. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भातली सगळी माहिती बंद पाकिटात द्यायला तयार आहोत.
त्याच्यातला कुठला भाग शासनाने दिला आणि सर्वोच्च न्यायालयाने काय मान्य केलं ते सगळा नंतरचा तांत्रिक मुद्दा आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधीची ही गोष्ट. ज्यांना आज असं वाटते ना की आपले राफेल विमानं गेले आणि त्यांनी ज्या पद्धतीचा पराक्रम केला. दुसरी गोष्ट म्हणजे शस्त्रसज्जता जी चालू होती, मी तुम्हाला अगदी माझं वैयक्तिक मी त्याच्यामध्ये अप्रत्यक्षरित्या त्याच्यामध्ये होतो म्हणून सांगतो. ऑर्डनन्स फॅक्टरी ह्या ज्या सगळ्या सैन्य दलाला हे पुरवणाऱ्या ज्या सगळ्या शासनाच्या सगळ्या हे भुसावळ आहे आपल्याकडे इथे, हे ऑर्डनन्स फॅक्टरीचे लोक काही वर्षांपूर्वी आमच्याकडे आले होते छत्रपती संभाजीनगरला शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये. आणि ह्या ऑर्डनन्स फॅक्टरीला सरकारने असं सांगितलेलं होतं की तुम्ही पण बाकीच्या उद्योजकांसारखे उद्योजक आहात, सरकारी असल्या म्हणून काय झालं तर तुम्ही तुमची कामं बाकीच्या संस्थांकडून बाकीच्या इंडस्ट्रीकडून घ्या, आउटसोर्स करून घ्या, आणि दुसरी गोष्ट तुमच्यात तयार झालेलं प्रॉडक्ट पण तुम्ही बाहेर कसं एक्सपोर्ट त्याचं केलं पाहिजे. दुसरा भाग महत्त्वाचा मी तुम्हाला सांगतो, किती जुनी गोष्ट आहे ही, मी तुम्हाला कोरोनाच्या आधीचं चित्र सांगतो, दोन हजार सतरा अठराचं. आजपासून सात आठ वर्षांपूर्वी ऑर्डनन्स फॅक्टरीचे लोक शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये येऊन या ठिकाणी या संदर्भातलं रिसर्च कसं चालेल, सगळ्या सरकारी संस्था ज्या आहेत त्या आपल्याला रिसर्चच्या म्हणजे संशोधनासाठीच्या संपन्न कराव्या लागतील. ऑर्डनन्स फॅक्टरी म्हणजे स सैन्यासाठी श जे उद्योग आहेत, सैन्याला हे पुरवणारे जे सगळे उद्योग आहेत ते आणि सरकारी संस्था अभियांत्रिकी महाविद्यालयासारख्या ह्या कशा जुळल्या गेल्या पाहिजेत, हे दोन हजार अठराची गोष्ट. इतकं दूरगामी हे सगळं नियोजन चालवले होतं. आज जो कोणाला दिसतंय की एक पहलगाम झाला आणि त्या पहलगामला उत्तर म्हणून युद्ध सुरू झालं, हे एकदम म्हणजे काय म्हणता येईल त्याला फारच वरवरचं विधान झालंय. ह्याची जी तयारी चालू होती म्हणजे जवळपास शपथ घेतल्यापासून दोन हजार चौदा पासून मोदी सारखा दूरगामी असा नेता ह्याचं नियोजन करतोय, ह्याचे हे दोन तीन पुरावे मी तुमच्यासमोर ठेवतो. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, फार मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षांपासून भारतीय सैन्याची म्हणजे काय म्हणते त्याला सिद्धता इतकी करण्यात आलेली, कितीतरी गोष्टी ज्याच्या बाबतीमध्ये आपण बाहेरच्यांवरती अवलंबून होतो ते बंद करून आपल्याकडं ती निर्मिती झालेली आहे. सैन्याला सज्ज करणे, सैन्याचं बळ वाढवणे, सैन्याचं मनोधैर्य वाढवणे, ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये तुमच्या असं लक्षात येऊ शकेल गेल्या कित्येक वर्षांपासून हे जे सगळं चालू होतं काम, जी आधी खच्चीकरण केलं गेलं होतं त्याचे तुम्हाला मी दोन उदाहरणं सांगतो. नंबर एक, ए के अँटनी सारखे आपले संरक्षण मंत्री असं म्हणाले होते की त्या सगळ्या सीमावर्ती प्रदेशामध्ये कुठल्याही पद्धतीची संरचनांची कामं करायची नाहीत, रस्ते उभे करायचे नाहीत, विमानतळ नीट करायचे नाहीत, हे धोरण आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी होती की जेव्हा चिलखतं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी किंवा अशा कितीतरी सैन्याच्या आवश्यक असणाऱ्या गोष्टीमध्ये निधीची कशी अपूर्तता आहे हे प्रत्यक्ष संसदेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. ही दोन उदाहरणं दोन हजार चौदाच्या आधीची आणि नंतरची मी तुम्हाला एक दोन उदाहरणं सांगितली. स्वच्छपणे दोन हजार चौदाच्या नंतर सैन्याच्या बाबतीमध्ये एक ठामठोक असं धोरण सरकार आखतं आहे आणि त्याचे परिणाम दिसत आहेत हे आपण बघितलं. आधी असं कसा भाग होता, कसा गलथानपणा होता, सव्वीस अकराच्या नंतर सरकार काय वागत, प्रत्यक्षामध्ये काय घडलं हा जसा एक भाग आहे, तसं सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये सरकारची काय प्रतिमा आहे ही पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. सव्वीस अकरा झाल्याच्या नंतर मनमोहन सिंग सारखा पंतप्रधान, त्याची देहबोली, त्याची भाषा काय होती सगळी, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. किंवा बाकीचे सगळे आपलं म्हणजे सगळं सरकार कसं दबून होतं प्रत्यक्ष हल्ला त्यांनी केल्याच्या नंतर सुद्धा. आणि ह्याच्या नेमकं उलट अगदी आता सुद्धा हे ज्या पद्धतीचे दहशतवादी हल्ले काश्मीरमध्ये आधी होत होते आणि ते रोखून आपण चार साडेचार वर्ष पर्यटनाच्या निमित्तानं म्हणून का होईना जी गोष्ट करून दाखवली ती अक्षरशः अभूतपूर्व आहे. आता ही पहिल्यांदा संपूर्ण देशामधून अशी प्रतिक्रिया उमटलेली आहे. पहलगामच्या सगळ्या याच्यानंतर तिथलं पर्यटन सगळं थांबलं आणि पहिल्यांदाच काश्मीरमधले मुसलमान असो किंवा देशातले मुसलमान असो की जो भारत सारखा भारतासारखा देश विकासाच्या दिशेनं सकारात्मक असं काही करू पाहत आहे, त्याच्यामध्ये पर्यटन एक छोटा भाग आहे. काश्मीरमध्ये निवडणुका होत आहेत, नवीन सरकार सत्तेवरती येत आहे आणि उलट पाकिस्तानसारखा देश की जो अजूनही सुधारायला तयार नाही, हे सगळं चालू असताना I am एफकडं तुम्ही इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडं भिकेचा कटोरा घेऊन उभे आहात. आत्ता काश्मीरी जनतेचं तर सोडा, भारतातल्या मुसलमानाचं तर सोडाच, पाकिस्तानमधले मुसलमान प्रचंड प्रमाणात आपल्या प्रशासनावरती, सैन्यावरती नाराज आहे, सरकारवरती नाराज आहेत, काय चिडलेले, संतापे, कारण त्यांचा जीव धोक्यामध्ये आहे. आणि ह्याच्या नेमकं उलट भारतातले तुम्ही नागरिक बघा, अगदी सीमेवरचे सुद्धा, सीमेवरच्या सुद्धा नागरी वस्त्यांना अजूनही धक्का पोहोचवायची हिंमत पाकिस्तानची झालेली नाही. किंवा पाकिस्ताननी यासाठी म्हणून जे घाणेरडी कृत्य केली, ड्रोन हल्ले केले, चारशे ड्रोनचा हल्ला केलेला आहे. आणि आपल्याला अभिमानाची गोष्ट म्हणजे एक ना एक गोष्ट आपण परतून लावलेली, एक तर ते निकामी केले किंवा जे टेहळणीसाठी आले होते ते परतून लावले, काही जणांचे तुकडे झाले, त्यांच्या मिसाईलचे तुकडे तर अमृतसरमध्ये वगैरे सापडले, पुरावे सुद्धा आपल्याकडे आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की इंडस वॉटर ट्रिटी, सिंधू जल सगळा सगळा तो करार असो किंवा मी ऑर्डिनन्स फॅक्टरीचं तुम्हाला उदाहरण दिलं ते विषय असो, ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये किंवा काश्मीरमध्ये आधी ग्राम पातळीवरच्या निवडणुका तेव्हा घेऊन दोन हजार एकोणीसच्या आधी सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीचा विश्वास निर्माण केला, ज्याचा परिणाम म्हणून नंतर पुढची चार साडेचार वर्ष, कोरोना संपल्याच्या नंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ही चार वर्ष आणि आताचे जवळपास अर्ध वर्ष, इतक्या कालखंडापर्यंत आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटनाचा व्यवसाय तिथून वाढवून दाखवता आला. याच्या नेमकं उलट या सगळ्या काळात पहा, आपल्यावरती हल्ला काय झाला, काय केला आणि काय नाही हे बाजूला ठेवून प्रत्यक्ष पाकिस्तानमधली काय परिस्थिती पहा. दोन हजार चौदा पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या अकरा वर्षामध्ये पाकिस्तानमधली परिस्थिती काय आहे, पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती कशी आहे, पाकिस्तानच्या सगळ्या नागरी वस्त्यांमध्ये काय आणि कशा पद्धतीच्या सुधारणा आहेत, का सुधारणा नाही आहेत, तुम्ही सगळं पहा आणि ह्या सगळ्या कालखंडामध्ये भारतातलं पहा. साधं जरी वरवरचा जरी तुम्ही ह्याची तुलना केली तरी तुम्हाला कळतं की कितीतरी प्रचंड प्रमाणामध्ये बदल हा आपल्याकडे होतो आहे, होताना दिसतो आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत त्याचे फायदे पोहोचतात. जसं साधी गोष्ट म्हणजे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स फोनची, सामान्यातला सामान्य माणूस पण त्याचा अनुभव घेतो आहे, किंवा ज्या ज्या ठिकाणी शौचालय उभे राहिले ते सगळे असो, अशा कितीतरी गोष्टी आहेत. किंवा जे रस्त्याचे प्रकल्प, जसं आपल्याकडचा समृद्धीचा टप्पा पूर्ण झाला, आणि नेमकं उलट ह्याच सगळ्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये काय होताना दिसतं आहे, पाकिस्तानचे प्रकल्प प्रक तसेच राहिलेले आहेत, ज्याचा आम्ही वारंवार उल्लेख करतो. तो चायनाचा जो सी पॅकचा रस्ता आहे तो अडकून पडलेला आहे, ग्वादर बंदराचा विकास रुकलेला आहे. बलूचवाल्यांनी तर आता अशी बातमी आहे की बलूचवाल्यांनी स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे. अधिकृतरित्या त्याची आता पुष्टी होईल, त्याच्यातले बाकीचे बारकावे नंतर समोर होतील. इतक्या टोकाला गेले. आणि भारतामध्ये जे सगळे हे बोंबा मारत होते, दक्षिण विरुद्ध उत्तर पेटून देण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. चिकन नेक तोडून टाकलं तर सेवन सिस्टर्स कसे वेगळे होतील असे घाणेरडं वक्तव्य मोहम्मद युनुस सारख्यांनी केलेलं होतं. पंजाबमध्ये परत एकदा खालिस्तान्यांना जोर कसा मिळू शकेल ह्या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांचा ताफा अडवून मागच्या निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे, इथपर्यंत ते टोकाला गेलेलं होतं. आणि ते सगळं चित्र बदलून आपण ठामठोकपणे आपलं सैन्य ज्या पद्धतीनं उभं राहिलं आणि ह्याच्या नेमकं उलटं पाकिस्तानचं जे सैन्य आहे त्याची प्रतिमा त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या सैन्यावर आपण काही बोलणं नंतरची गोष्ट आहे. पाकिस्तानी सैन्याच्या बाबतीमध्ये पाकिस्तानी लोकांची काय मतं आहेत आणि भारतीय सैन्याच्या बाबतीमध्ये भारतीय लोकांची काय मतं आहेत, साधं तुम्ही तपासून पहा, तुमचंच तुम्हाला उत्तर मिळेल. म्हणून म्हणतो की ऑपरेशन सिंदूर ही एखाद्या ह्याच्यापुरती गोष्ट नाहीये, हे खूप दूरगामी परिणाम करणारं असं हे सगळं धोरण आखण्यात आलेली ही योजना आहे. ऑपरेशन सिंदूर ही एका छोट्या मोठ्या घटनेपुरती हा योजना नसून दीर्घकालीन चालणारा असा हा कार्यक्रम आहे. बघूयात, इथेच थांबूयात. धन्यवाद.